द्यायचे.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नंदिनी मशिनरीमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याकडे आळेफाटा इथून आलेले आहेत हाडोळे ताई. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, ताई, पहिलं नंदिनीकडनं काय काय घेतलं तुम्ही?
आम्ही मिरची कांडप घेतलं.
हां.
परत अं, हे डाळी डाळ मिल्क घेतली.
हां.
आणि शेवई मशीन घेतलं.
ओके.
आणि अं, मसाला ते मशीन एक घेतलं.
ओके, हां, ग्राइंडर मशीन घेतलं.
दळायचं मशीन, हो, ग्राइंडर मशीन.
आणि आज हाडोळे ताई पुन्हा आपल्याकडे आपलं हे कुरडई मशीन परचेस करण्यासाठी आलेले आहेत. ताईंनी हे पुन्हा आपल्याकडनं कुरडई मशीन, खिशिया मशीन आणि ओले गहू दळणाचं मशीन आपल्याकडनं घेतलेलं आहे आणि त्यापैकीच कुरडई मशीनवरती ते प्रत्यक्ष डेमो करून बघत आहेत त्यांच्या हाताने. ताई, डेमो समजला का तुम्हाला?
हो, समजलं ना.
हा, कुरडई कशी येते?
छान आहे.
छान आहे ना? बघू शकता, सुंदर अशा पद्धतीने कुरडई आपण ताईंना काढून दाखवलेली आहे आणि सुंदर अशा पद्धतीने कुरडई देखील झालेली आहे.